जळगाव लोकसभा मतदारसंघातील यंदाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार आहे. उन्मेष पाटलांचं तिकीट कापल्यानं भाजपला त्यांनी रामराम करत ठाकरे गटाचा हात धरला आणि त्यामुळे भाजपच्या Smita Wagh विरुद्ध ठाकरे गटाचे उन्मेष पाटलांचे खंदे समर्थक Karan Pawar यांच्यामध्ये अटीतटीची लढत होणार आहे. कल महाराष्ट्राचा मध्ये आपण पाहणार आहोत जळगाव लोकसभा मतदारसंघाचा आढावा. कोण होणार जळगावचा खासदार? Smita Wagh आणि Karan Pawar यांच्यात होणार सामना. उन्मेष पाटलांचा भाजप विरोधात एल्गार. जळगाव खानदेशातील एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ. मागील 4 निवडणुकांमध्ये या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व राहिलंय. भाजपकडून विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापत Smita Wagh यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेने Karan Pawar यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं.
नेतृत्वाने जो काही निर्णय घेतलाय तो मी कायम शिरसावंद्य मानलेला आहे. आतापर्यंत जी जी जबाबदारी मला नेतृत्वाने टाकली ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मी आज नाही तर वयाच्या 16 वर्षापासून विद्यार्थी दशेपासून कामाला सुरुवात केलेली आहे. आणि मला असं वाटतं एका कार्यकर्त्याचं मी आजही कार्यकर्त्याच्या भूमिकेत वावरते आणि पुढेही मी जरी खासदार झाले तरी कार्यकर्त्याच्या भूमिकेतच राहणार आहे.
बाकीचं राजकारणात कसं असतं, सोयीनुसार बाहेर काही गोष्टी आणल्या जातात, परंतु सत्य आत राहून आम्ही त्या ठिकाणी बघितलंय. आज काही मी त्या सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार नाही आणि त्या गोष्टींना सगळ्या कंटाळा येऊन मी बाहेर पडून हा निर्णय घेतला.
भाजपने तिकीट कापलेल्या विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी ठाकरे गटाची मशाल हाती घेतली आहे आणि त्यांचे खंदे समर्थक Karan Pawar यांना उमेदवारी मिळवली आहे. याचा कोणताही फटका भाजपला बसणार नसल्याचं गिरीश महाजन म्हणाले.
स्वाभिमानाच्या राजकारणामध्ये आम्ही सत्तेच्या मागे गेलेलो नाही, पदासाठी गेलेलो नाही, विरोधामध्ये येऊन पण स्वाभिमानाची राजकारणाची ज्यांनी त्या ठिकाणी पताका हातामध्ये घेतली, अशा उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये खानदेशातल्या जळगावमध्ये सावंत साहेबांनी उल्लेख केला त्याप्रमाणे आज सुरुवात होते.
पक्ष हा खरं म्हणजे आपल्याला सांगण्याची गरज नाही, हा संघटनेला महत्त्व देणारा पक्ष आहे. संघटनात्मक काम अतिशय maharashtraमध्ये सगळ्यात उत्तम असलेला आमचा जिल्हा आहे. त्यामुळे इथे कुठेही राजीनामा किंवा कुठेही गद्दारी किंवा उलटा सुलटा काही प्रचार असं कुठेही एक सुद्धा कार्यकर्ता करणार नाही.
जळगाव लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न काय आहेत त्यावर एक नजर टाकूया. कापसाला दर नसल्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. अमळनेर तालुक्यातील पाडळसरे सिंचन प्रकल्प 150 कोटींहून 5000 कोटींवर गेला तरीही काम अपूर्ण आहे. गिरणा नदीवरील 7 बलून बंधाऱ्याची फक्त घोषणाच झाली आहे. दळणवळणासाठी रेल्वे थांब्यांची मागणी आहे. उद्योगधंद्यांच्या अभावामुळे रोजगाराचाही प्रश्न गंभीर आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघातील विधानसभांमध्ये कोणत्या पक्षाची किती ताकद आहे त्यावर एक नजर टाकूया.
जळगाव शहरमध्ये भाजपचे सुरेश भोळे हे आमदार आहेत. जळगाव ग्रामीणमध्ये शिंदे गटाचे गुलाबराव पाटील, अमळनेरमध्ये अजित पवार गटाचे अनिल पाटील, एरंडोलमध्ये शिंदे गटाचे चिमणराव पाटील, चाळीसगावमध्ये भाजपचे मंगेश चव्हाण आणि पाचोऱ्यामध्ये शिंदे गटाचे किशोर पाटील आमदार आहेत. भाजपचे 2 आमदार आहेत, शिंदे गटाचे 3 आणि अजित पवार गटाचा 1 आमदार आहे. जळगावमध्ये भाजपची ताकद मोठी आहे. भाजप पाचव्यांदा इथे विजय मिळवण्यासाठी सज्ज आहे. दुसरीकडे भाजपमधून आलेल्या करण पवारांच्या हाती मशाल देऊन ठाकरे ही जळगावात उषःकालासाठी सज्ज झाले. Sanjay Mahajan, Saam TV news, Jalgaon.